Shree Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत पिठोरी अमावस्या या दिवसाबद्दल. तर ही अमावस्या श्रावण महिन्यात शुक्रवारी आलेली आहे. तर ही अमावस्या मातृशक्तीला समर्पित असून पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. चला तर सुरुवात करूया. पिठोरी अमावस्या ही भाद्रपद महिन्यातील अमावस्या असते. या दिवशी पिठोरी देवीचे पूजन केले जाते. या देवी म्हणजे चौसष्ट योगिनींचं प्रतीक. विशेषतः स्त्रिया आपल्या संततीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखसमृद्धीसाठी उपवास धरतात व पूजन करतात. या दिवशी केलेल्या पूजेने पितर प्रसन्न होतात आणि घरात सकारात्मकता वाढते. तर या दिवशी पूजनविधी कसा असतो? सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व गव्हाच्या, बाजरीच्या किंवा सातूच्या पिठापासून देवीच्या सात, नऊ किंवा अकरा मूर्ती बनवायच्या आहेत आणि या मूर्तींना पिठोरी देवी म्हणतात. त्या मूर्त्यांना तांदूळ, हळद, कुंकू, फूल, हार आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी, खीर किंवा इतर गोड पदार्थ करू शकता. मग या दिवशी कोणते उपाय करावेत जेणेकरून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल? तर सर्वप्रथम म्हणजे नंबर एक, तुम्ही तिळाचं दान करू शकता. काळ्या तिळाचं दान केल्याने पितृदोष कमी होतो. नंबर दोन, पिंडदान किंवा तर्पण. वडीलधाऱ्यांच्या स्मृतीसाठी, पितरांच्या आशीर्वादासाठी तुम्ही पिंडदान करू शकता. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी पितरांचे आशीर्वाद हे अत्यावश्यक असतात. त्यासाठी तुम्ही हे पिंडदान किंवा तर्पण करू शकता. नंबर तीन, काळ्या कुत्र्याला रोटी द्या. काळ्या कुत्र्याला रोटी दिल्याने राहुकेतू दोष कमी होतो, पत्रिकेतील इतर दोषही कमी होतात व सुखसमृद्धी नांदते. नंबर चार, घरात तुळशीसमोर दिवा लावा. तुळशीसमोर दिवा लावल्यानेही घरातील नकारात्मकता दूर होते व सकारात्मकता येते, पुण्य लाभते. नंबर पाच, गरिबांना अन्नदान करा. यानेही तुमच्या घरामध्ये पुण्य लाभेल. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये कोणतेही अन्नधान्याची कमी राहणार नाही. तसेच अतिशय महत्त्वाचा असा उपाय म्हणजे तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. पिठोरी देवी मातेचा मंत्र आहे हा. ओम मातृकाभ्य नमः पिठोरी देवे नमः. पहा मंत्र पुन्हा ऐका. ओम मातृकाभ्य नमः पिठोरी देवे नमः. तर हा मंत्र तुम्हाला अकरा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे.
तर अशी ही पिठोरी अमावस्या हा एक असा दिवस आहे जिथे आपल्याला मातृशक्तीची आणि पितरांची कृपा मिळवण्यासाठी संधी असते. यावर्षी हे व्रत श्रद्धेने केले आणि आपल्या घरात सुखसमृद्धी आणि शांतता नांदो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये तुमचे प्रश्न किंवा अनुभव नक्की लिहा. जय माता पिठोरी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.